सूरज भोसले ते दुकानात गिरायक करत होतो मालाची मुंगाडी आली माल लावत होतो गिरायक चालू होत तेवढे ती आला इथं बाहेर तो शिवे दिले त्याला ती शिवे दिल्यानंतर काय आमचं लक्ष नव्हतं तिला ती हितीऊन उभा राहिला काउंटरला आला काउंटरला आला आणि मला शिवाय द्यायला लागला शिव्याय लागणार तुम्ही माझं का घेतलं मागच्या तीन सातच्या बांधणार तीनशे इथं दुसऱ्या बरोबर झालेली होती त्यात माझं नाव का घेतलं तुम्ही आम्ही त्याला म्हणून तुझी ओळख नाही काय नाही तुझं नाव कशाला घेतो आम्ही तू माहीत बी नाही कुठलाही तुझं नाव कशाला घेता मग नाव का घेतलं नाव का घेतलं म्हणून तेन फ्रीज वर पाहिजे ना मार्ग कोण कोण उरले हा एकटाच होता का अजून नाही बहु आता मी होतो एवढे लोक आरोपी एकटाच होता का आरोपी एकटाच होता एक जण गाडीवर सोडून गेल त्याला फोन जे माहित नाही कोण गेलो कुठलं राग काढला होता त्यांना आधीचा काय आधी ती बांधणं जाते इथं इथं बाहेर बांधणं जाते ती आपल्या दुकानासमोर झाली

गुन्हा दाखल आहे आपल्यावरती आणि अजूनही आपण तेच काम करताय काय

सुरज अजित भोसले यांनी हे फिर्यादी दिली असून त्यांचं हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये यातील आरोपी आयाज अशफाक शेख हा आरोपी आहे या आरोपीवरती यापूर्वी तीनशे सातचा सुद्धा गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचं नाव का घेतलं म्हणून त्या आरोपीने आज या ठिकाणी क्वायदा घेऊन या दुकानामध्ये तोडफोड करून धमकी देऊन फिर्यादीला दिला तुला बघतोच वगैरे अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी नमूद्या आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये अटक केली आहे सदर आज हा घटनास्थळ त्यांनी आज दाखवलेला आहे त्या अनुषंगाने आज स्पॉट दिसत होती या आपल्या माध्यमातून मी आणखी काही लोकांना सांगू इच्छितो की वैरागमध्ये असं कृत्य कुठल्याही प्रकारचं खपून घेतलं जाणार नाही अशी कुठल्याही प्रकारची कुणी दहशतवाद्यांचं काम जर करत असेल तर त्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे धन्यवाद